नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. अहो कोल्हापूर म्हटलं की सुपीक जमीन आणि मेहनती माणसं आणि सणासुदीला सुद्धा शेतात चाललेली लगबग. दिवाळी आली, लक्ष्मीपूजन झालं, लोक घरी देवी लावून बसले, पण आपला शेतकरी काय करतो माहिती आहे? अहो तो अजून शेतात भात कापण्यातच गुंतलेला आहे की राव. आणि ऊन, पाऊस आणि वारा याला तोंड देत. ऊन आणि वाऱ्यानं काय होत नाही खरं, पावसामुळं लय गडबड होते हो. म्हणजे शेतकऱ्याचं आर्थिक नुकसानच म्हणा की सरळ. कोल्हापुरात भाताचं पीक म्हणजे जणू सोनं. पावसाळा आला की पाण्यात रोपं लावायची आणि चिखलात पाय घालून काम करायचं आणि ऊन पावसाचा तग धरायचा. त्याचं आयुष्य म्हणजे कष्टाचं पुस्तकच म्हणा की सरळ राव. दिवाळीच्या दिवसात बाकी लोक फटाके फोडत असतात, पण शेतकरी मात्र हातात खुरपं घेऊन शेतात भात कापतोय. आणि भात कापायला कोणी असतील आपले लोक की राव. आणि माणसं जर चाळीस सांगितलं तर जाग्यावर शेतात पंधराच माणसं येतात की राव. मग शेतकरी सकाळी लवकर उठून जातो आणि भात कापाई नादाला लागतो आणि तरट्या गोळा करत बसतो. म्हणजे कामाची लगबगच की राव. आपण जे दुकानात तांदूळ घेतो, किराणामध्ये तांदूळ घेतो, ते तांदूळ कुठनं येते ते बघा तरी राव. ते ते शेतकऱ्याच्या शेतातून. जे कष्टाची भाकरी खाऊन शेतकरी शेतात राबतो. मला राजकारणात लोकांनी एवढंच म्हणायचं आहे, तुम्ही राजकारण कसं पण करा, खरं शेतकऱ्याला कामाची पोचपावती मिळू द्या राव. कारण इथं पिकलं तर आपल्याला पुढं खायला मिळतं. कारण शेतकऱ्यासनी पुढं होऊन बोलता पण येत नाही राव. त्यासनी दोन मिनिटं बोलायला सांगितलं तर आम्ही नाही बोलू शकत म्हणतात. तर काम करू शकतो हे शंभर टक्के आहे.
मला काय म्हणा येत नाही, आम्ही काय म्हणणार नाही.
म्हणजे कष्टाची भाकरी यांची हो. नमस्कार नमस्कार नमस्कार. दिवाळी घाई चालू आहे आणि इकडे भात कापणी चालू आहे बघा. दिवाळी घाईत भात कापणी चालू आहे. काय म्हणायचं तुम्हाला? दिवाळी घरात सण बिन आहे का नाही तुमचा?
आहे की खरं मी नाही.
मग संबंध आहे, आपलीच माणसं आहेत. हा भात दिवाळीच्या घाईत भात कापाय चालू आहे, काय म्हणायचं आहे तुम्हाला?
नाही बोला.
घरात सण आहे आणि तुम्ही करताय भात कापायला असा?
बोल, तुम्ही बोला की तुम्ही बोला.
शेतकरी सुखी शेतात का असो सांगा, कारण त्याचे कुटुंब त्या शेतामध्ये राबत असतं आणि सगळी आनंदाने काम करत असतात. जे भारी वाटते बघा की शेतामध्ये जाणं आणि हे वावरात फिरणं. त्यावेळेस मला खेकडा गावला. आपण इथे भात कापण्याला आलोय मित्रांच्या इथं आणि बहिणीच्या भात कापायला. आणि इथे खेकडा गावला बघा. खेकड्याचं काम कसं आहे बघा, भाताचा वावर आहे आणि त्यात खेकडा असा फिरायला आहे. आपल्या बचावासाठी कसं काम चालू आहे बघा याचं. खेकड्याचं लहान पिल्लू आहे, कापायला माणसं आहेत बघा सगळा. हे आमचं वेद्या आहे, इयत्ता दहावीला असून परीक्षा इकडे अभ्यास पण चालू आहे आणि काम पण चालू आहे. कारण बाबा दोन हजार रुपये देणार म्हणून सांगितले, म्हणून भात कापायला बघा. तोंड वरती करून बघणार पण झाले. काय म्हणजे कसं शेतकऱ्याच्या पोरासनी काय सांगायला लागत नाही हो, हे लहानापासून शिकतात, असा विषय आहे काम.
होय, माणूस म्हणते सगळं, मला येत नाही काय, मला मला म्हणून येत नाही.
नाही, येत नाही मला, येत नाही काय मला.
आपण पुढल्या व्हिडिओमध्ये भात कसं मळते ते दाखवणारच आहे, त्यामुळे पुढचा व्हिडिओ नक्की बघा. तर मामा काय म्हणतात बघा की आता दिवाळी चालू आहे काय, आणि दिवाळीच्या हंगामामध्ये भात म्हणजे भात कापणी चालू आहे. आणि तुम्हाला काय वाटते, शेतकऱ्यासनी अशी कधी सुटका आणि सुटणूक कधी मिळते का? शेतकऱ्याला कधी सुटणूक मिळणार? व सणाच्या दिवशी पण शेतकऱ्याला आपल्या या भातात किंवा शेतात कुठं पण जायला लागते, शेतकऱ्याला सुट्टी कधी मिळणार वाटते तुम्हाला काय म्हणायचं?
हे केलंच पाहिजे आणि काम करून खाल्लंच पाहिजे.
हा,
मी दिवाळा
बाबा घरात फराळ बिराळ चालू आहे, लक्ष्मीपूजन आहे आणि हा
सग सगळं सगळं चालू आहे घरात आणि मग आम्ही भात कापायलो.
काम कसं सण पण असतोय आणि शेत पण बघायला लागते आणि ह्यात त्यामुळे सुख समृद्धी लाभते.
सुख समृद्धी लागते
सुख समृद्धी म्हणजे काय लाभते, कधी लाभते सांगा तुम्ही?
सणाच्या टायमालाच.
सणाच्या टायमाला आणि आपण कष्ट केल्यावर
सणाच्या टायमाला कष्ट केल्यावर मग काय त्याला पाहिजे ते मिळणार
जे आपल्याला पाहिजे ते मिळणार. आणि कसं आहे माहिती आहे का, आपण आयुष्यात ज्या गोष्टी पाहिजे आहेत खरं कष्ट केल्याशिवाय मिळत नाही.
नाही.
म्हणायचं तुम्हाला या गोष्टीवर?
बरोबर आहे. कुठे त्याशी पाणी आणून दे, असंच असंच चालू ठेवलं.
बरोबर, म्हणजे लहान वयापासून राबणूक आहे.
लहान वय लहान वयापासून लहानपणी शेत शेतकऱ्यांची जी पोरं आहेत ती शेतकऱ्यासारखीच होणार आणि ती शेती करणार.
शेतकऱ्याची पोरं आहेत ती लहानपणी शेतकरी होत्यात म्हणा. हा, शंभर टक्के शंभर टक्के.
नदीत मासा जरी असला तर त्या माशाच्या पिल्ल्याला पवाय सांगायला लागत नाही, ते आपल्या मनान पवते.
हा, बरोबर.
ते शेतकऱ्याचं काम, शेतकऱ्याचा जे बच्चा आहे तो शेतकऱ्यासारखाच करणार.
म्हणजे शेतकऱ्याचं काम असंच आहे म्हणायचं. ओके. तुम्ही भात कापायला का भानगड म्हणायचं, सण बिन साजरा करता का नाही?
आता भात कापायले अवसारले भात कापाय नको.
मग अहो घरात सण चालू आहे आणि तुम्ही इकडे आलायसा लोकांनी सगळ्या घेऊन. हा, ही लोक फराळ खायचे म्हणतात घरात जाऊन आणि तुम्ही इकडे आणलं सगळ्यासनी काय
चला महाराज. आता हे भात कापायले अवसारले भात.
म्हणजे भाताचं काय नंतर नुकसान होणार काय?
होय.
आणि दोन दिवसांनी कापलं तर
नाही अवसारते भा भात झडते ते.
मग सगळंच खाली पडत्या.
होय ते झडते भात.
मी इकडे भात कापायला हसूरमध्ये काय पोरगीचा भात कापायला असा आणि शेतकऱ्याचा दिवाळीचा सण साजरा आहे आणि तुम्ही इकडे भात कापायला असा, तुम्हाला काय सांगायचं शेतकऱ्याबद्दल,
लिक्की बदल आला.
लेकीबद्दल?
होय, जावाय बदल, नातू आहे इथं दोन नातवा बदल.
बर, असा विषय आहे म्हणा तुम्ही.
होय,
मग सकाळी काम घरातलं आवरून आला. तुमचं गाव कोणतं?
तेरासाठी.
तेरसवाडीच नाही इकडे आला नाही मग दांडगं लेकी तुमचं प्रेम दिसतंय की मग.
मग होय की. प्रेम का प्रेम प्रेम असते.
आ मग काय प्रेमा खातीरच की लेकीला काम जरासं माणसं कमी आहेत म्हणून तुम्ही आलासा मदत करायला.
होय, मदत करायला चाला की देशनी.
शेतकऱ्यासनी तुम्हाला काय सांगायचं, शेतकऱ्याच्या पोरासनी काय सांगायचं तुम्हाला सांगा. आत्ता या शेतकऱ्याची पोरं आहेत कधी त्यासनी काय सांगायचं तुम्हाला, कसं काम करायला पाहिजे त्याने?
शाळा शिकाय पाहिजे, शेती बघाय पाहिजे, ढोरं गुरं बघाय पाहिजे.
आणि आणि म्हणजे सगळं काम करत शिकत शिकत शिकायला पाहिजे म्हणा.
मग तर काय नुसते शाळा करूनच नुसतं पोट भरेल काय आपलं?
होयच की, सगळंच काम बघायला पाहिजे.
हा, सगळं बघाय पाहिजे.
मण्याही वेगवेगळ्या प्रकारच्या भाताच्या असतात, ती तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये दिसतच राव. आणि ही व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. जय जवान जय किसान.